नमस्कार, आज बनवूयात मुलांच्या डब्यासाठी खास खाऊ. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी कडधान्य घेतले आहेत. त्यांना पहिल्याच दिवशी भिजू घालून छानपैकी मोड आणून घेतले आहेत आणि व्यवस्थित मोड आले आहेत. थोडे चण्यांना नाही आले. मी या ठिकाणी चणे, वाटाणे आणि मटकी हे 3 प्रकारचे धान्य घेतले आणि त्याला मोड आणून घेतले आहेत. त्यानंतर आपण ते छानपैकी धुवून मिक्सरच्या पॉटला लावून त्यामध्ये थोडा पालक, एक मिरची, 2 लसूण पाकळ्या आणि आणि त्यामध्येच जिरे आणि हळद आणि मीठ टाकून घेणार आहोत.
थोडं आलं
त्याने काय होईल की सगळं एक अगदी व्यवस्थित बारीक होऊन येईल. हिवाळा असल्यामुळे मुलांना अतिशय आवश्यक असते इम्युनिटी वाढवण्याची, त्यासाठी आपण हा प्रकार करतो आहोत. बघा, त्या अशा प्रकारे त्यामध्ये दही टाकून, पाणी टाकून आपण छानपैकी बारीक करून घेणार आहोत मिक्सरमधून आणि 10 ते 15 मिनटं याला मस्तपैकी झाकून थोडं त्याचं स्ट्रक्चर व्यवस्थित होईपर्यंत ठेवणार आहोत. बघा किती छान असं स्ट्रक्चर तयार झालं आहे. याच्यापेक्षा थोडं बारीक काढलं तरी चालेल, पण थोडं जाडसर असलं की थोडं क्रंची होतं, म्हणून मी थोडं जाडसर ठेवलं आहे. तव्याला छानपैकी ग्रीस करून घेतला आहे. त्यावर याचे आपण छोटे छोटे असे पॅनकेक जे असतात ना तसे टाकून घेऊयात. हिवाळा असल्यामुळे मुलांना जितकं पौष्टिक देता येईल तितकं देऊन घ्या, म्हणजे वर्षभर त्यांची इम्युनिटी चालेल. तर बघा, अशा प्रकारे आपण ही याला आपण मिक्स ग्रेनचे आयते म्हणू शकतो किंवा तिखट मीठ व्यवस्थित असलेला याला आपण चिला पण म्हणू शकतो किंवा मग याला धिरडं पण आपण म्हणू शकतो. बघा, अशा प्रकारे आपण सुरुवातीला थोडं तेल जास्त वापरायचं आहे, नंतर मग आपण तेल कमी कमी करत घेऊन शेवटी शेवटी बंद केलं तरी चालेल. सुरुवातीला थोडेफार प्रमाणात चिटकतात, पण पौष्टिक असल्यावर थोडा त्रास घेणे आवश्यक आहे. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी
दोन्ही साईडने झाकण ठेवून छानपैकी
याला शिजवून घेणार आणि छानपैकी हे क्रंची करून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारचा मेनू हा आपण मुलांना डब्यामध्ये देऊ शकतो, घरच्या जेवणासाठी देऊ शकतो, सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठीही देऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी हे या ठिकाणी मिक्स ग्रेन धान्याचे, कडधान्याचे या ठिकाणी हे आयते तयार आहेत. तर तुम्ही याचा वापर मुलांना द्या आणि पौष्टिक खायला शिकवा. तर बघा, अशा प्रकारे आपण याला परत एक टाकून घेऊयात आणि मुलांसाठी किंवा आपल्यासाठीही, मोठ्यांसाठी, म्हाताऱ्यांसाठी हे अतिशय आवश्यक असणारं कडधान्य ज्याला मोड आलेली आहे ते अतिशय उत्तम आहार आहे. हिवाळ्यामध्ये घेतल्यास आपण आपली इम्युनिटी वाढते. त्यानंतर विविध प्रकारचे जे आपल्याला आजार असतात तेही या ठिकाणी आपण याच्यामुळे इम्युनिटी बूस्ट करून ते कमी करू शकतो. वात, कफ, पित्त यासारख्या विविध प्रकारच्या आजारांना सामोरे जाण्याची आवश्यकता पडणार नाही, कारण आपण कडधान्याचा वापर या ठिकाणी करणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी हा मेनू आपण मुलांना डब्यामध्ये देऊ शकतो. या ठिकाणी आपण खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा सॉस बरोबर हे देऊ शकतो. माझा मुलगा UKGला आहे. बरेच वेळा टिफिनमध्ये देत असते मी त्याला, त्याला आवडतातही आणि खातोही. पण सकाळच्या धावपळीत आणि थंडीच्या वातावरणामुळे हे सगळी प्रोसिजर सकाळी होत नाही, म्हणून मग कडधान्य पहिल्या दिवशी टाकून ठेवले किंवा मग रात्रीही मिक्सरमधून काढून ठेवले तरी छानपैकी इडलीसारखं बॅटर त्याचं होतं आणि सकाळी छानपैकी आपण करू शकतो किंवा मग वेळेवरही हे होऊ शकतं. हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करा ही पौष्टिक रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Happy winter. Thank you.